तर नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला बनायचा स्वयंपाक. मॅडम झोपलेलं आहे, स्वयंपाक करायचं जीवावर आलं, तर आज आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. करते की नाही स्वयंपाक? कर स्वयंपाक करते की नाही?
नाही करायचा. नाही.
स्वयंपाक करायचा की नाही तुला?
नाही.
काहून काहून नाही करायचं?
हम्म.
हां, अरे भूक लागली, स्वयंपाक कर ना. खुशात झोपून राहिली. उठ ना, अरे उठ ना, उठ पटकन, स्वयंपाक कर. उठ ना. तर ती काही उठायला तयार नाही. चला मग आपणच स्वयंपाक बनवू आता. तर मित्रांनो, आता ही काही स्वयंपाक बनेल नाही, हिचं काही आलं जीवावर. आता हे झोपायचं नाटक चालू आहे हिचं. हे बा, हे नाटक आहे फक्त झोपायचं, झोपलेलं नाही आहे, नाटक आहे फक्त. बा कशा असते त्या त्या बा त्या बा कशा हसू राहिली त्या त्या पाहिलं का, हसते आणि झोपायचं नाटक करते, पण स्वयंपाक करायचं नाही.
नीट.
कर ना, कर स्वयंपाक कर, चला चला स्वयंपाक कर. नाही करीत का? तर मित्रांनो चला मग आपणच स्वयंपाक बनवतो. ती काय आता जी जीवावर आलेलं आहे ते स्वयंपाक बनायचं. पिठा डबा कुठे? चला स्वयंपाक बनवू आपण. धमकी दिदी.
हो ना. धमकी देऊन पण तुम्ही कुठं सुधारता का?
हां,
हम्म? तुमचं जे चालू ते चालूच आहे.
चला मग आता स्वयंपाकाला लागतो. काय नाही बनित ना? तुला काय वाटतं मला येत नाही काय?
मी काय आलो म्हणून कसं येत नाही म्हणून तुम्हाला मी काय आलो म्हणून हम्म?
हा
गंज येते नकाशी,
काय
गंज येते म्हणलं नकाशी.
दोन दोन चाळण्या पीठ. तर मित्रांनो आता पीठ चाळून घेऊ.
हम्म. नकाशी लाटू,
काय
नकाशी लाटू म्हणलं. अयो ग.
हा दे आळस दे. आज स्वयंपाकाला लागलो तर लग बसली उठून साहेब.
हम्म.
तर मित्रांनो आता पीठ मळून घेऊ, मग स्वयंपाक करून घेऊ. स्वयंपाक जमतो की नाही ते सांगा मला. भाजी बनायची, पोळ्या बनायच्या, मग जेवायचं.
काही जमत नाही, फक्त बोलणं जमतं,
आज दोन वाजू राहिली,
बाकी काही जमत नाहीये बोलण्याशिवाय.
भांडू राहिली, तिकून चाललंय तुझं भांडणं.
हम्म.
काय फायदा बायकोचा?
द्यायची मग सोडून,
बायको असून हे काम करायला लागू राहिलं तर काय फायदा?
सोडून द्यायची मग. कोण म्हणलं धरून बसा?
काय फायदा आहे का?
नाही, लगेच फायदा नाही, लगेच काढून द्यायची. तुम्हाला कोण म्हणलं राहून द्या म्हणून बायको? म्हणलं कोणी? हम्म?
हा तुरु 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 बोललं ती पा.
हम्म.
तुमच्या बायका बोलत आहे का अशा? कोणा कोणाच्या घरात बायका अशा भांडणं करते? कोणा कोणाला टाईम येतो असा?
तुम्हाला आला ना बस झालं.
हा
तुम्हाला आला ना,
माहेर आला टाईम म्हणून मला करायला लागू राहिला.
हा मग
हां ते आमचं नशीब चांगलं आहे,
नशीब चांगलं आहे. विचार करा मग आणखी काय पाहिजे.
आमचं नशीब चांगलं आहे का आम्हाला हातानं बनिता येतं,
हम्म. महिना हा महिना उपाशी मारेल म्हणून बनित आहे हा.
नाही तर उपाशी मेले असते उपाशी. हा नाही तर उपाशी मेले असते मग.
हम्म. महिना जर करून खाऊ घातलं असतं तर.
पा कशा हसत ते पा पा कशा हसत, पडल्या पडल्या पाहू राहिली. काय दैन चालू आहे.
मग काय बघ तुम्हाला.
मग काय करू राहिली?
हम्म?
काय करू राहिली?
आराम चालू आहे.
हा, आराम चालू आहे.
आराम. हम्म.
इथं मैदान चालू आहे,
हम्म.
इथं मैदान चालू आहे. हे पा पीठ उंडा मळीन चालू आहे. मॅडमचं झोपा काढणं चालू आहे.
रोज जायचं खायच्या टायमाला नाही मी करीतो मग.
कोण आहे तर खातं?
तुम्ही तुम्ही
हा, मी काय आहे तर खाल्लं? कधी खाल्लं?
रोज रोज कोण बनितो?
हा, रोज तू पण इथे, मग आज काऊन नाही बनणार?
कोण बनितो रोज? अजून नाही बनितो. मग इच्छा मग इच्छा मग इच्छा.
हा, जीवावर आलं. हा, तो इच्छा
हम्म.
त्या घरातल्या गालात असायची त्या पा त्या पा घेतले डोळे लावून आता.
हम्म. हा.
तर मित्रांनो, आपला असा छान असा उंडा बनवून झालेला आहे. आणि आता आपल्याला बनवायच्या पोळ्या, त्यासाठी तवा वगैरे ठेवलेला आहे. आता पोळ्या लाटू. ती काही बनवून देणार नाही आज आपल्याला स्वयंपाक, तर आपला स्वयंपाक आपल्यालाच बनवणं आहे आज. चला पोळ्या लाटी तुम्ही आता बघा स्वयंपाक जमतो का नाही सांगा मला. पोळ्या लाटी ती का? पोळ्या लाटते का? काय आवाज बिवाज आहे का नाही? लाटते का पोळ्या? अरे पोळ्या लाटणार आहे का? हा येड्याचं सोंग घेऊन झोपली नसती. झोपेल नाही आहे, झोपायचं नाटक करते.
अरे स्वयंपाक चालू आहे.
हा मग आता काय करता?
अरे बाप, जमत का?
हा, जमतं का म्हणजे?
या असं माणूस पाहिजे ना, त्याच्यानं तुम्हाला बहीण द्यायला भेट्या हो. सोयना राहायचं नाही तर ना,
अरे नीट राहा, नीट राहा,
त्याच्यानंच बहीण तुम्हाला कोण दिली
माहिती का?
आहे तर करून खाई वालाच. संध्याकाळी भूक ठेवा थोडी.
आणि दा दादाच फोन आलता, फोन आलता.
हा आणि मा दिसली मला तुमच्या गळ्यात म्हणलं मग त्या म्हणे
नाही नाही, मी माळ नाही घालली
मागं घातली ती एकदा टाकली काढून.
मी फोन लावत होतो, मग भाऊ मी लावतो ना, थांब म्हणे. हे युट्यूब चालू आहे का?
हा
अरे वा, चांगलं आहे चांगलं आहे.
ठीक आहे.
बस ना भैया, चहा घे.
नाही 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 बरं का दाजी?
काऊन? हो
चहा एवढं उन्हाळ्यात कुठं चहा?
हा. तर मित्रांनो आपली पोळी तयार झालेली आहे. हे बघा, हा ती भाजायची अजून. जमली का? चला आपल्याला संध्याकाळचं जेवणाचं झालं आपलं. आता आमंत्रण आलं तर आपल्याला बेस्टपैकी कंदुरीचं, संध्याकाळी कंदुरी खायची आता. जमत्या का पोळ्या?
नाही जमत.
हा नाही जमत. तर कसं आहे मित्रांनो, माणसाला असले कामं आलेच पाहिजे, नाही यांच्या भरोश्यावर राहताना उपाशी मारायचे काम होईल. त्याच्यामुळं असे कामं आलेच पाहिजे. घरातला स्वयंपाक हो, भाजी बनवणं हो, नसला येत तरी शिकून घ्या, नाही तर एखादी उपाशी मारते याचा भरोसा नाही. आवाज नाही निघा तोंडातून. तर आपला आता पोळ्या होत आलेल्या आहे, थोड्या राहिल्या, दोन पोळ्या बनवायच्या. हे बघ पोळ्या दोन राहिल्या आता पोळ्या बनवायच्या. तेवढ्या दोन झाल्या, मग आपल्याला भाजी बनवायची. त्याच्यासाठी आपण तर मित्रांनो, आपल्या पोळ्या झालेल्या आहे. हे बघा, आता पोळ्या झालेल्या आहे आपल्या. आता आपल्याला भाजी बनवायची. भाजी कशाची बनवू? तर मित्रांनो, आपण आता वाटाण्याची भाजी बनवणार आहे. पोळ्या झाकून ठेव. वाटाण्याची भाजी बनवायची. तुला काय वाटलं मला येणार नाही स्वयंपाक? हा, त्यापेक्षा चांगल्या पोळ्या बनवल्या.
मग काय वाटलं हा, चव आली,
काय
चव आली.
त्यापेक्षा भारी पोळ्या बनवल्या.
हो ना, बनवा मग, कोण नाही म्हणत.
हा, तुला काय वाटतं मला येत नाही?
हम्म. ते वाटलं, ते वाटलं.
काय? हा,
बसा मग इथं, बसा मग. इथं कसं होईल म्हणताना इथं बसा ना.
काय कुठं
ईश्वराला त्याचा फोन.
ते काम शिवायच काम नाही आहे.
स्वयंपाकाचं काम तुमचं आहे. आहे
मग तुझ्या जीवावर आलं तर मी काय करू? तर मित्रांनो, आपण आता भाजी तयारी करतोय. त्यासाठी शेंगदाणे भाजले, लसण लसण शिलून घेतलेलं आहे, मिरच्या घेऊ. मिरच्या कैऱ्या कैऱ्या बी आपल्याला खायला. मिरच्या कोणत्या तिखट आहे? लहान आल्या का मोठ्या आल्या?
जाणार.
तिखट आहे का? तर मित्रांनो, आपण आता भाजी बनवणार आहे. बस का एवढ्या मिरच्या?
हा, तुमचं सांगा.
हा,
मी काय सांगू?
तू काय सांगणार?
हम्म.
नक सांगू.
नाही सांगू.
तर आता भाजी बनवायची आपल्याला. बेस्ट भाजी बनवणार आहे. लोकांच्या तोंडाला पाणी सुटलं पाहिजे अशी,
बेचव
लोकांच्या तोंडाला पाणी सुटणार अशी भाजी बनवणार आहे.
बेचव भाजी, बेचव.
हा, बेचव भाजी
हम्म.
नाही खाल्लं तोंडाला पाणी सुटलं तर मग काय? रा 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 कसं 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 हा, तोंडाला पाणी असं लाळ गळण अशी.
बर बह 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 कुत्रा ऐकन एखादं, कुत्रा ऐकन एखादं कुत्रा बाहेर असलं कुत्र.
हा, अशी लाळ गळण लाळ अशी भाजी बनणार आहे ना.
हा, ऐकन ते बनवूनच दाखवा,
करूनच दाखीन.
बिना काही विचारता, बिना काही टाकता.
हा, बिना काही विचारता काही टाकता. चला मित्रांनो, चला आपण भाजी बनवू आता.
तर मित्रांनो, आपली भाजी तयारी झालेली आहे. मिरच्या घेतल्या, लसूण आहे, शेंगदाणे आहे, याच्यात थोडे जिरे टाकू आपण. हे बघा जिरे,
वाटाणे कच्चे.
आणि याला आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. शेंगदाणे ते याच्या आपण पेस्ट तयार करून घेऊ. याच्यात थोडं पाणी टाकू आपण आता, म्हणजे पूर्ण बारीक होईल. तर मित्रांनो, आपला मसाला तयार झालेला आहे बघा. आता आपल्याला भाजी बनवायची. याला आपण साईडला ठेवू, बघून ठेवू. आता तेल टाकू पहिले. भाजी जमते की नाही ते सांगा मला पहिले. तेल किती टाकायचं? तेल टाकून झालेलं आहे. कोथिंबीर आहे का? कोथिंबीर आहे का? कोथिंबीर बघू आहे का आपलं? कोथिंबीर नाही आहे. काय करू राहिली? नाही भाजी सत्यानाश करायला आली काय? हा, भाजीचा सत्यानाश करायला आली का?
हा.
मीठ बीठ टाकलं काय? लक्ष ठेवावं लागेल, नाही देईन काही टाकून नाही. हा काय काय हा
आलं पाहिजे काही पण काही पण आलं पाहिजे का दाखणार.
कोणाला काय येत नाही. तर मित्रांनो, आता मसाला परतून घेऊ.
लय भारी,
मसाला परतायला टाकलेला आहे. टाक मध्ये मध्ये हो, बाजूला बाजूला काही नाही काही.
लय भारी, लय भारी.
हा तर मित्रांनो, मसाला असा परतायला टाकून दिलेला आहे.
हम्म.
मसाला परतून घ्यायचा. त्याच्यात आपण लाल तिखट बी टाकणार आहे. होती का बाजूला?
तरी लय भारी.
काही रे भारी, तर मग तूच काय काय बाजूला नाही तोंडाला नाही पाहिजे.
मिस करायचं तोंडा पाणी <laughs> ये तोंडा पाणी तरी खूप लय भारी, लय भारी.
लय भारी, तर तूच खात पाहिजे.
तर मित्रांनो आपण लाल तिखट टाकणार त्याच्यात. मला नाही खायची, मला नाही खायची.
लय भारी. तुम्हाला कोण देऊ राहिले? बघायची दाखव रे तुम्हाला तयारी पर्याय.
मला थोडा काय सांगतो,
हे पहा, किती भारी.
बाहेर येतं खायला. पकड पकड, सरक सरक मधून सरक. तर मित्रांनो आपण हे वाटाणे शिजून घेतलेले. काय टाकलं हे वाटाणे आपल्याला तर भाजीत टाकायचे. पक्कड कुठे? अरे पक्कड कुठे आहे? याच्यात आपण टाकून दिले. आता याला बेस्ट. आता हे मिक्सरचं भांडं धुवून टाकू त्याच्यात. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपली आता भाजी झालेली आहे. थोडी उकळी येऊन द्यायची, भाजी आपली कंप्लीट. मीठ टाकू आता. तर आपला स्वयंपाक झाला. धन्यवाद.
बघा भाजी, ते भाजी आपली छान. तर या मित्रांनो जेवायला, स्वयंपाक झालेला आहे आपला. हे बघा मॅडम बी बसले जेवायला. भाजी आहे, संग कैरे बी आहे. काय झाली,
बेचव.
काय झाली भाजी?
बेचव.
हा हा
बेचव. बेचवायची नाही.
नाही, एक नंबर भाजी बनली असन.
हम्म. बेचव झाली.
काय झाली का? चला मित्रांनो, चला भूक लागलेली आहे, आता जेवण करून घेऊ.
मिरची चांगली घालते. मला माहित का?